लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
लातूरच्या औसा तालुक्यातील कारला येथे आज ग्रामपंचायत सरपंच निवडीची प्रक्रिया पार पडली. यामध्ये सर्वानुमते कारला ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी अलका सुरेश पवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवड प्रक्रिया पार पडताच सरपंचांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी गुलालाची उधळण करत फटाक्यांच्या आतिषबाजीने महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून कारला चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजनही करण्यात आलं. यावेळी एकमेकांना पेढे भरवून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. गेल्या कित्येक वर्षापासून कारला गावच्या विकासाची थांबलेली गती पाहता गावात रस्ते, वीज, पाणी, पाणी फिल्टर, जिल्हा परिषद शाळेतील शिक्षणाचा दर्जा व महिला सक्षमीकरण यांच्यासह अनेक सोयीसुविधा गावात राबवून येणाऱ्या काळात आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावचा सर्वांगीण विकास करण्याचं आमचं ध्येय असल्याने येणाऱ्या काळात जे जे नवनवीन ते ते कारला गावाला हवे या सुसज्ज संकल्पनेतून गावचा चेहरामोहरा बदलून टाकण्याचे काम आम्ही करणार असल्याचं नवनिर्वाचित सरपंच अलका सुरेश पवार यांनी प्रसार माध्यमांना बोलताना सांगितले. यावेळी उपसरपंच किशोर तातेराव काळे यांच्यासह सदस्य सविता विलास काळे, बबिता बलभीम कुलकर्णी, सारिका दत्ता माडीबोने, अनुराधा विश्वास सागरे, पुंडलिक गोविंदराव कांबळे, नागनाथ माधव डपडे, पांडुरंग केशव पेटकर सह सतीश पवार, ओम घोडके, विलास काळे, बलभीम कुलकर्णी, भागवत बिराजदार, श्याम जाधव, राजू वसंतराव पाटील, नागनाथ कलशेट्टी, मोतीराम पेटकर, व्यंकट बब्रुवान काळे, हरिदास निकम, बालाजी निकम, डॉक्टर दयानंद गोळे, नितीन जाधव, राम जाधव, राम जाधव मेजर, श्याम काळे, फुलचंद घोडके, पांडुरंग रणदिवे, अशोकदादा काळे, महादू ढवळे, बाळू ढवळे, बाबा कांबळे, राजेंद्र निकम, सागर काळे, विशाल काळे, दादा काळे, बालाजी पवार, रमेश पवार, विश्वनाथ सागरे, रवी पवार, तानाजी पवार, विशाल पवार, अर्जुन पवार, पोलीस पाटील पद्माकर घोडके, राहुल पवार, निखिल पवार, अभिजित पवार उपस्थित होते. या सर्वांनी कारला ग्रामस्थांनी नवनिर्वाचित सरपंच अलका सुरेश पवार यांचे अभिनंदन केले.
नमस्कार, माझं नाव उषा अण्णासाहेब जाधव. मी कारला गावात राहते. मी अंशकालीन स्त्री परिचर उपकेंद्र कारला येथे सेविका म्हणून आहे.
ह्या गावाला उपकेंद्र नाही, प्रथमतः मी अलकाताईंचे आभार मानते सरपंच झाल्यामुळे. आणि ह्या गावाला खूप दिवसांनी दवाखाना असून सुद्धा त्याचा उपयोग करण्यात आला नाही. आम्हाला सर्वानुमतेच्या नुसार दवाखान्याची एक शाळेची रूम देण्यात आली. ह्या गावाला सरपंच साहेबाकडून मी अशी अपेक्षा करते की पुढील ह्या कालावधीत, येणाऱ्या कालावधीत जे जे बाहेरून जे योजना येतात सरकारकडून ते आपल्या गावात आणावे. पाण्याचे फिल्टर असो, रस्ते असो, नाले असो, गावातली दारूबंदी असो, हे सर्व करून जनतेचं कल्याण करावे. जनतेच्या समस्या ऐकून घ्याव्यात सरपंचांनी आणि वेळोवेळी ज्या गरीब महिला गरजू आहेत त्यांना मदत करावी सरपंचांनी. बचत गटातील सर्व महिलांना त्यांनी प्राधान्य द्यावे. अगोदर त्यांच्या जे जे समस्या आहेत ते पूर्ण कराव्यात आणि बचत गटातील सर्व महिला सक्षम व्हावेत याची बी काळजी त्यांनी घ्यावी. बचत गटांना जी कमतरता आहे ती सुद्धा मिळवून देण्यात यावी आणि जे बाहेरून नवीन कामं गावाला आणता येतील ते ह्या सरपंचांनी करावे. आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी सगळ्यांसाठी काम मनोभावे काम करावे, हीच आमची त्यांच्यासाठी मागणी आहे. ह्या पूर्ण कामासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न करून तातडीने आणावेत, ह्यासाठी मी पुढच्या कालावधीसाठी शुभेच्छा देत आहे, त्यांना पुढच्या कामासाठी शुभेच्छा देत आहे.
नमस्कार, माझे नाव सुमित्रा सुधाकर काळे. मी आशा कार्यकर्ती आहे. 2009 पासून मी या गावात काम करत आहे. कोरोना काळामध्ये सर्वात जास्त भूमिका आमची होती. पंचायतमध्ये काही लोकांना सहकार्य केले, काही लोकांना सहकार्य केले नाही. तर फक्त एक वर्षाचं आम्हाला 1000 रुपये वाढलेलं मानधन दिले, 2 वर्षाचं आमचं तटवून घेतले. प्रत्येक ग्रामसेवक बदलला, त्यांनी म्हणले नंतर देऊ नंतर देऊ, असं आमचं 2 वर्षाचं 2000 रुपये बजेट थांबलं. थोडेसे मायबाप हे आम्ही फॉर्म भरलो होतो, आमच्या सगळ्या गावात फिरून काम करून घेतले. एका फॉर्मला 10 रुपये असं आम्हाला ग्रामसेवकांना आणि सरपंचांना बोलले, त्याचा 1 रुपया बी आम्हाला दिले नाही. तर आता हे माझी बालमैत्रीण म्हणा किंवा माझी मैत्रीण म्हणा, आता हे नवीन सरपंच झाले, तिच्यामुळे माझ्या तिच्याकडे अपेक्षा भरपूर आहेत. एवढं आमचं पंचायतमधलं आमचं काम करावं, आम्हाला प्रतिसाद द्यावं, एवढीच माझी नम्र सरपंच ताईला माझी एवढीच मागणी आहे. गावामध्ये दवाखाना व्हावं, पंचायतमध्ये आम्हाला वेळोवेळी त्यांचा प्रतिसाद मिळावं, गावात प्रतिसाद मिळावं. छोटे मोठे आजार असतात, सर्दी खोकला ताप, ह्याच्यासाठी गोरगरिबाला लांब जाता येत नाही. डॉक्टर 24 तास इथं राहत नाहीत. दवाखाना झाला की डॉक्टर बी राहतील, गोरगरिबाला त्याची चांगली व्यवस्था होईल, एवढीच माझ्या सरपंच ताईला माझी विनंती. एवढं बोलून मी माझे
मी अलका सुरेश पवार, कारला गावच्या सरपंचपदी निवड झाली आहे. माझ्या ग्रामपंचायतचे सदस्य व कारला ग्रामस्थान यांचे मी प्रथमतः आभार मानते. येणाऱ्या गावचा गेलेल्या कित्येक वर्षाच्या गावचा विकास थांबलेला आहे. त्या विकासाला गती देण्यासाठी मी कारला गावचे लोक यांच्यासाठी मी सेवा करणार आहे. त्या गावामध्ये आशा कार्यकर्त्या असतील आणि बचत गटाच्या महिला असतील, पुन्हा आपलं या अंगणवाडीच्या सेविका असतील, त्यांच्यासाठी मी सदैव प्रयत्न करत राहीन. माझ्या गटाच्या महिलासाठी काही शासनाच्या योजना जर असल्या काही कामाच्या कोणत्या, तीही आणण्याचा मी प्रयत्न करीन. त्या कारला गावाच्या शाळेची मी जिल्हा परिषद शाळा चांगला प्रयत्न करणार आहे शिकवण्यासाठी. गावातील म्हणायचं का, आमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये बांधकाम नाही झालं, पत्र्याचे आहेत ते कागद हे ते सगळे भिजून चालल्यात, त्याच्यामुळं आम्ही प्रयत्न करत आहे. लवकरात लवकर बांधकाम करण्याचा आमचा संपर्क आहे, संपर्क आहे. लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी खराब पाणी पिल्यामुळं रोगराई येऊ लागली आहे, त्याच्यामुळं फिल्टर पाण्याची आम्ही सोय करणार आहे. त्या गावचे रस्ते काळी माती असल्यामुळं आम्ही पाऊस पडलं की थोडं चिखल होतो, पण पाणी थांबतंय, लहान लेकरं जाता येत नाहीत, झालं म्हाताऱ्या बायाला जाता येत नाहीत, पडतात. त्याच्यामुळं मी प्रयत्न करत आहे. रस्ता करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे. कारला गावचे लोक आमचे दैवत आहेत. त्यांची सेवा करण्यासाठी आम्ही दिवस रात्र तयार आहोत. त्या काळात आमची गाव सुधारण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.